आज पिंप्री गवळी येथील मोताळा तालुक्यातील महिला मंडळी आणि पुरुष मंडळी या ठिकाणी आलेत. या गावातील एक अल्पवयीन मुलगी एक महिना आधी या गावातून गहाळ झाली असा रिपोर्ट दिल्यानंतर पोलीस प्रशासन त्याची कुठलीही चौकशी करत नाही. काल परवा परत एक मुलगी गेली आणि या 2 वर्षात या गावातल्या 5 ते 7 मुली गहाळ झाल्याची घटना आहे, परंतु पोलीसवाले कुठलीही या घटनेची दखल घेत नाही. आमचं म्हणणं सरकारला असं आहे की बा सरकार यांना सहमती आहे का, गृहमंत्र्याची याला सहमती आहे का? ज्या पोलीस प्रशासनाची जबाबदारी मुख्यमंत्री गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्र्याकडेच आहे, मग या जिल्ह्यातल्या एका तालुक्यातल्या एका गावातल्या जर 7 मुली जातात तर तालुक्यातल्या किती गेल्या आणि जिल्ह्यातल्या किती गेल्या असेल आणि या राज्यातल्या किती मुली बेपत्ता आहे, हा खरा संशोधनाचा विषय आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना आमची विनंती आहे की या गावाच्या अल्पवयीन गाव झालेल्या मुलीचा ताबडतोब शोध घ्या, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी जिल्ह्यात उभं करणार आणि या पोलीस प्रशासनाला जबाबदार या ठिकाणी आम्ही धरणार. आमचा आज या ठिकाणी यांना इशारा आहे.
तालुक्यातील पिंप्री गवळी गावामध्ये मागच्या महिन्याभरामध्ये 2 मुलींच्या अपहरणाच्या घटना घडलेल्या आहेत. मागील महिन्यामध्ये एक अल्पवयीन मुलीला त्या ठिकाणी पळून नेण्यात आलं आणि नुकतंच एक 12 तारखेला एका मुलीला त्या ठिकाणी तिचंही अपहरण करण्यात आलं. ही केवळ आताचीच घटना नाही तर मागील वर्षी सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. वारंवार अशा प्रकारच्या घटना पिंप्री गवळी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये घडत आहेत आणि अद्यापर्यंत पोलीस कुठल्याही घटनेमधील मुलींना किंवा त्यातील आरोपींना हे पकडू शकलेलं नाही. मोठ्या प्रमाणात हे मला असं वाटतं की गृह खात्याचं अपयश आहे. केवळ बाकी महाराष्ट्रातच इथेच नाही तर बाकी महाराष्ट्रातही इतर ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर मुलींच्या अपहरणाच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत, महिलांवरील अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. मग असं जर होत असेल महाराष्ट्रात आज आम्ही लेकीबाईंना सुरक्षा पुरवू जर शकत नसू तर तुमच्या त्या राज्य सरकारला काही अर्थ नाही, तुमच्या गृहमंत्रीपदाला काही अर्थ नाही. या लोकांनी राजीनामे दिले पाहिजेत. जर आपण या राज्यातील लेकीबाईंना सुरक्षा पुरवत नसू तर आपण सगळ्यांनी राजीनामे दिले पाहिजे.